आय, मी याला जाणार आहे.
कशाला?
अं, भीमजयंतीसाठी मेकअप करायला.
कसं जायचंय आज आतच नाही.
काय होत नाही, सगळे करून आले तर.
अं, काय करायचं मेकअप पण पिकअप, स्वतः मेकअप करायचा आपला घरच्या घरी छान दिसतंय. या त्या बाया काय बी तोंडाला लावतात, कुठं कसलं काळं पावडर लावतात, कुठं कसली म- अं, कावळ्याच्या गोवावरणी तसलं लावतात आणि पांढरा सफेद भूतावून तोंड करतात. कशाला तसलं तोंड बघायचंय कोणाला? आणि थोडं उन्हामध्ये गेलं की काळा जर पडतंय आणि घाम आला की सगळं धुवून जातंय. आणि काय तर मेकअप केलाय, पार्लर मेकअप. कशाला मेकअप? आपला घरचा मेकअप बरं आहे ना, आपला घरगुती मेकअप. पार्लर
काय होत नाही, बाहेर दिसतंय, फोटो एक काढून येते लय मोठे.
कशाला फोटो बी काढायचा? मोबाईल मध्ये हात निघत आपल्या.
मोबाईल नाही चांगला.
निघत आपल्या मोबाईल मध्ये चांगले आहे तर बरं आहे आपल्याच मोबाईल मध्ये.
तू हे काय करायला लागलीस?
भेंडी करते नाही थोडे.
दोन दोन भाज्या?
हा, थोडीच भेंडी होती ना, पाव किलो भेंडी आणली होती, तर म्हणलं तेवढी वाटोळ होण्यापेक्षा करावा.
आणि किती मोठली चिरलीस?
अशी छान लागत या.
आणि मोठी चिरून भरून भरून करायचीस की मग.
तसं नको म्हणलं आता, थोडीच आहे.
तर मित्रांनो बघा, जाऊ द्याय ना, फोटो शूट करायला सुद्धा जाऊ द्याय ना, नग म्हणती काय बिला तोंडाला बाया.
खरं सांगा तुम्ही, त्या बाया काय पण तोंडाला लावल्या किती काळा चेहरा पडतो या. आपला स- निसर्गाचा मेकअप किती छान आहे आपला घरचा. आणि ते मला बरं खरं गोष्ट सांगायची एकच की घरचा मेकअप चांगला का पार्लरचा मेकअप चांगला? जर तुम्ही जर कमेंट करून सांगितली का मला की घरचा मेकअप नाही चांगला ताई पार्लरमध्ये जाऊ द्या, तर मी तिला पार्लरमध्ये जाऊ देते. आणि काय का जाते ना काय थोडेफार पैसे, पण मला कमेंट करून नक्की सांगा की मेकअप कोणता चांगला, ते पार्लरचा का घरचा? ताईनो भावानो, एकदम खरं सांगायचं की ती तिला मेकअप घरचा पाहिजे का पार्लरचा? जर तुम्ही कमेंट करून सांगितलं की ताई जाऊ द्या पार्लर चांगला आहे, तर पार्लर जाऊ देते. आणि नाही म्हणलं तर ताई घरचाच आपला चांगला ओरिजिनल मेकअप आहे, तर मग घरीच करू द्या.
बघ आमची जाम
ही मदत मदत करते ही.
खायलाच नाही हा का ना, दूध प्यायला आलती की का? म्हणजे जाऊन मलता मलता वाचली पण कशी बुटकुशी.